गाण्याच्या रिक्रिएशन विषयी सांगशील आणि तुझी आठवण जी तू मगाशी सांगितली.
हे सेम गाणं ना.
हा हा.
सो सो बेसिकली देखा जो तुझे यार हे गाणं मला अजून आठवते. मी कॉलेजमध्ये असताना, इंजिनिअरिंगला असताना मी ऐकलं होतं आणि तेव्हा ते रिलीज झालेलं, ते खूप सुपरहिट झालेलं गाणं. मला अजून आठवते अमित कुमारजींनी गायलेलं ते गाणं आणि नंतर मग ते मिकाने पण, मिकाजींनी पण गायलं. पण तेव्हा कधी वाटलं नव्हतं की हेच गाणं परत काही वर्षांनी मला एका मराठी सिनेमामध्ये रिक्रिएट करायला मिळेल. त्यामुळे ते खूप एक मोठं सरप्राईज आहे माझ्यासाठी. असं नाही म्हणू शकत सरप्राईज, पण असं मला असं वाटतं की खूप मोठी जबाबदारी होती माझ्यावर की ते परत परत रिक्रिएट करणं, कारण ते लोकांच्या एवढ्या रक्तारक्तामध्ये भिनलं आहे गाणं की कुठेही एक पर्सेंट पण ते इकडे तिकडे झालं तर लोकांना ते गडबड वाटतं. तर त्यामुळे मला नक्कीच ती जबाबदारी होती आणि मला मी खूप व्यवस्थितरित्या मी आणि क्षितिज पटवर्धन खास करून मी म्हणेन की कसे मराठी शब्द त्याच्यात घालायचे आणि किती प्रमाणात घालायचे, ह्या सगळ्या गोष्टींवर खूप विचार करून आम्ही एका पॉईंटला पोचलो. आणि त्यामुळे आम्ही ते तुम्हाला जी हुकलाईन आहे, अरे रे रे मैं तो गया रे दिल भी गया रे, ते त्याच्याऐवजी आम्ही अरे रे रे वेडा झालो रे पार गेलो रे, सो हे एक मुद्दामून केलं. कारण आणि जर तुम्ही बघाल तर गाण्याच्या एंडला आम्ही अरे रे रे मैं तो गया रे ठेवलं आहे, कारण तो एक टच करून येतो आपण पॉईंट. सो ह्या सगळ्या गोष्टींचा खूप विचार करून ते गाणं आम्ही रिक्रिएट करायचा प्रयत्न केला. नकाश अझीजने हे गाणं गायलं ह्या वेळेला आणि अप्रतिम गायलं त्याने. आणि मला अजून आठवतं तो गात असताना पण नाचत गात होता तो तो स्टुडिओमध्ये पण नाचत होता आणि तो माईकवर नाचत गात होता. मजा आली. ओव्हरऑल गाणं हे करताना धमाल आली, कारण धमाल गाणं आहे. एक यूथला डोक्यात ठेवून आम्ही हे करायचा प्रयत्न केला आहे, परत रिक्रिएट करायचा प्रयत्न केला आहे, तसा साऊंड क्रिएट करायचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे नक्कीच it's overall it was a fab journey.
अ, दिल में बजी गिटार हे गाणं जेव्हा तयार करायचं ठरलं होतं तेव्हा एक आपण संगीतकार म्हणून डोक्यात एक वेगळं विजन असतं, पण आता स्क्रीनवर बघताना जे विजन तुम्ही डोक्यात ठेवलेलं तेच होत आलं अ, म्हणजे आहे की दुसरा कोणतं विजन आधी ठरलेलं होतं?
ॲक्च्युली काहीच नाही विजन ठरलेलं, कारण मला एवढं माहिती होतं की टिप्स ही कंपनी खूप मोठी कंपनी आहे आणि त्यांनी एवढे हिट सिनेमे दिलेत, त्यामुळे हे गाणंही ते लोक तेवढंच लार्जर दॅन लाईफ करणार, हे एवढं मला माहिती होतं. पण आज तुम्ही बघा, मी खरंच सांगतो तुम्हाला, मी आज हे गाणं बघितल्यावर मला असं कळलं की एवढं सुंदर, म्हणजे आपण म्हणतो ना की सई सिद्धार्थ ज्या पद्धतीने दिसत आहेत, म्हणजे आपण म्हणू की आपण एक वेगळ्या ग्रेंजरमध्ये दिसतंय हे गाणं. तो जो तामझाम आहे तो खूप अप्रतिम त्यांनी मांडला आहे आणि गाण्याला न्याय देतो म्हणतो ना आपण. कधी कधी असं असतं की गाणं खूप लार्जर दॅन लाईफ असतं, दिसताना खूप गरीब दिसतं, तर हे तसं वाटत नाही आहे मला. असं वाटतं मला गा गाण्याला प्रॉपर न्याय दिला आहे.
सिनेमातील इतर गाण्यांबद्दल काय बोलशील?
इतर गाणी पण खूप इंटरेस्टिंग आहेत. मी जसं बोललो तुम्हाला, ही फिल्मच पूर्ण म्युझिकल फिल्म आहे, कारण एका ठिकाणी मी जॅझ वापरला आहे ज्याच्यामध्ये कुणाल गांजावाला कुणाल गांजावाला सरांनी गायलं आहे ते गाणं. मग एका ठिकाणी अभय जोधपूरकर आहे जो अप्रतिम हिंदीतला Singer आहे, त्याने गायलं आहे आणि वेगवेगळे जॉनर आम्ही हाताळले आहेत. तर मला असं वाटतं की overall it's a musical album with all flavours.
Thank you sir, thank you so much.
Thank you so much. Thank you.